इतका मस्त आहे. आज डॉक्टर्स डे आहे, म्हणजे डॉक्टरांच्याकडे आजचा दिवस असतोय आपल्या ह्याच्यातला, आणि त्यांच्याकडं जेवढं नॉलेज घेता येईल तेवढं घेणं महत्वाचं आहे. कारण इथं जर आपण त्याच्यातच आणि काटछाट करायला नको, म्हणून आपण लवकर उद्या सकाळी तुमचा पहिला एक्सपिरियन्स तुमचाच घेऊ, लवकर हँड रेज देऊन ठेवा. ओके, आज आपण जाणून घेणार आहोत डॉक्टरांच्याकडून झोप, सगळ्यांना आवडणारी, अतिप्रिय, थोडा वेळ जरी आली नाही तरी डिस्टर्ब. आता आपण बघितलो ना शुभांगी ताईंचं जो प्रॉब्लेम आहे झोपेचा, वनिता चोपडे ताईंचा एक्सपिरियन्स ऐकल्यानंतर पण कळेल काय झोपेचं महत्व आहे ते. त्याच्यामुळे खूप लोक झोप महत्वाची आहे. आणि आता आपण ज्या मिशन मध्ये काम करायला लागलोय ती हेल्थ मिशन आहे, हेल्दी राहायचं आहे. आणि या हेल्दी राहण्याच्या मिशन मध्ये ह्याचा रोल खूप मोठा आहे आणि तो आपण जाणून घेणार आहोत डॉक्टर प्रसाद सरांच्याकडं. गेली मस्त आपल्या ग्रुप बरोबर 10 वर्ष कंप्लीट झाली आपल्या ग्रुप बरोबर आहे, छानपैकी स्वतःवर काम केलंय, अजून पण करायला लागले. ओके, अजून पण करायला लागले. तर जाणार आहोत आपण डॉक्टर प्रसाद सरांच्याकडे. जोरदार क्लॅप करू. सुमेध सर ऑल म्यूट टाका.
येस. अनम्यूट करा sir.
Okay, <clears throat> thank you so much sir, thank you ते. आत्ताच आपण अरुण सरांचं एक्सपिरियन्स ऐकला की नेमकं झोपेचं महत्व किती आहे आणि झोप म्हणजे काय आहे, ऍक्च्युली झोपेमुळे काय काय होऊ शकतं आणि झोपेचं अभावामुळे बऱ्याच गोष्टी येतात. आणि अडसूळ सरांना तर हातपाय सुद्धा हलवायला येत नव्हतं अशा पद्धतीचं एक वेगळ्या पद्धतीचं, आणि स्लीप ॲपनिया म्हणून एक असतो, तिथे माणूस गुदमरल्यासारखंच होत असतो. आणि अशा पद्धतीचे ज्या झोपेवरती आपण ज्या वेळेला काम करतो, आता म्हटले की त्यांचं डायग्नोसिसच झालं नव्हतं, म्हणजे अडसूळ सरांचा जो डायग्नोसिसच झाला नव्हता आणि डायग्नोसिस न होण्यामागचं रिझन हे ऍक्च्युली कसं असतं, अशा गोष्टी काय होऊ शकतात अशावरतीच मुळात विश्वास नसतो, म्हणून तो डायग्नोसिस होण्यापासून खूप लांब होता आणि ज्या वेळेला होत नाही त्यावेळेला आपण पण त्याच्याकडे सोडून देतो, पण समहाव ते कुठे ना कुठेतरी करेक्ट झाला आणि तो करेक्ट होण्यामागचं मेन रिझन होता तो आपल्या सगळ्यात महत्वाचं आपल्या हा शरीरात असणाऱ्या कमतरतांना भरून काढण्याचा आपला हा जबरदस्त आपलं जेवण आणि जो आपलं जो न्यूट्रिशन आहे त्याच्यामुळे <clears throat> जे आता म्हणतो बघा, तो आपण मुन्नाभाई पिक्चर बघितले बरं का, त्या मुन्नाभाई पिक्चरमध्ये गांधीजी संजय दत्तला नेहमी सांगत असतात केमिकल लोचा, राईट. हा केमिकल लोचा जो असतो तो केमिकल लोचा हा सगळ्यात महत्वाचं कारण आहे बऱ्याच गोष्टींना आपल्याला डिस्टर्ब करण्यासाठी.
बऱ्याच गोष्टींना आपल्याला डिस्टर्ब करण्यासाठी जो असतो तो 100% त्याला जो मेन रिझन असतं की आपल्याला झोप येणार आहे, नाही येणार आहे, आपलं मूड व्यवस्थित राहणार आहे, नाही राहणार आहे, आपलं शरीराचं स्वास्थ्य व्यवस्थित राहणार आहे, नाही राहणार आहे. कारण आपल्या शरीरात आपल्याला काउंट सुद्धा करता येत नाही की तेवढे आपले केमिकल रिॲक्शन्स होत असतात. त्यातल्या त्यात लिव्हरमध्ये 500 पेक्षा जास्त, आपल्या फक्त लिव्हरमध्ये, आपण आता रोज ऐकायला लागलो ना, आपलं लिव्हर व्यवस्थित तर सगळ्या गोष्टी आपल्या शरीराची व्यवस्थित. तर ज्या गोष्टी आपल्या लिव्हरमध्ये रोज अराउंड 500 पेक्षा जास्त केमिकल रिॲक्शन्स होत असतात आणि त्यातलं one of the reason chemical लोचा आपल्या मेंदूमध्ये होत असतो आणि कळत न कळत आपल्या झोपेशी तो प्रचंड निगडीत असतो. आता हे बघा, बाळ कसलं जबरदस्त वाटतंय ना आपल्याला बघायला, झोपलेलं असतील बाळाला. आणि तशीच जर का झोप आपली झाली तर त्याला काय निश्चिंत असतो तो, हा निश्चिंत आहे. आणि एवढ्या पद्धतीने तो निश्चिंत आहे की त्याला काय जगाशी काहीही घेणं देणं नाही. आणि जर का if at all आपली जर का झोप अशी होत असेल तर आपल्याला होणाऱ्या आजारांपासून आपण लांब राहू शकतो, ऑर अदरवाईज झालेल्या ज्या व्याधी आहेत त्याच्यापासून मुक्त होण्यासाठी आपण 100% होऊ शकतो. कारण मेन जो आपल्या झोपेचा जो भाग आहे तो आपल्या रिपेअर करण्याच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं तर that is going to the one of the best part of our life. आता झोप आपल्याकडे आज विषय माझ्याकडे आहे. झोप ना भारतामध्ये जवळजवळ 25 ते 35% लोकांच्या मध्ये झोपेचा अभाव आहे, झोपेचा अभाव आहे. आणि एक बघा, शक्यतो कसं असते, आपण जर का ऑन अन ॲव्हरेज जर का आपल्या लाईफचं जर बघितलं, आपण 30% आपल्या जीवनातला जो मेन पार्ट असतो ते झोपेला देत असतो. एवढं महत्व आहे. आणि झोपेच्या जो पॅन्डेमिक म्हणून त्याला जागतिक आरोग्य संघटनेने आता झोप म्हणजे काय आहे, आपल्याला रात्री होणारी विश्रांतीवर समाव ज्या शिफ्ट ड्युटीजमध्ये असतात त्यांना तो सकाळच्या वेळेला पण घ्यावं लागतं, डिपेंडिंग ऑन their duties. त्याच पद्धतीनं आपलं जो झोप आहे हे पॅन्डेमिक म्हणून घोषित केलेलं आहे. आता पॅन्डेमिक म्हणजे काय, आपण कोरोनाला पॅन्डेमिक म्हणून घोषित केलं. अशा ज्या संसर्गजन्य आजार असतात ऑर अदरवाईज एकाच वेळेला महामारी, हा त्या महामारीला असं घोषित केलेलं असतं, कारण एकाच वेळेला खूप लोकांना अफेक्ट करणाऱ्या आजारांना महामारी म्हणून त्याला घोषित केलं.
महामारी, महामारी.
मग झोप आहे का, याच्यामुळे ताप येतं का, त्याच्यामुळे काय संडास लागतं का, त्याच्यामुळे काय वेगवेगळ्या गोष्टी होतात का? नाही. पण ठराविक एजमध्ये ठराविक ग्रुपला खूप लोकांच्या मध्ये ऍट ए टाइम आढळून येणारा हा जो विचित्र शारीरिक कंडिशन व्हायला लागला, जिथे ताप बीप काही येत नाही, पण हे खूप लोकांच्या मध्ये आढळायला लागलंय, म्हणून याला महामारी म्हणून जागतिक आरोग्य संघटनेनं घोषित केलेलं आहे. आता आपण काय म्हणतो, झोपेचा अभाव फक्त पुरुषांच्या मध्ये म्हणजे जास्त वय असणाऱ्या लोकांच्या मध्ये आपण होतं असं आपण समज होती. सॉरी, अलीकडे लहान मुलांच्या मध्ये पण हा झोपेचा प्रॉब्लेम आढळायला लागलाय. कारण परवाच नाही, 1-2 महिन्यापूर्वी झोपेचा प्रॉब्लेम घेऊन माझ्याकडे बाळ आलं होतं आणि मी एक सिनियर पेडियाट्रिशियन त्यांच्याकडे मी चौकशी केली. नाही सर, खूप मुलांच्या मध्ये पण आता झोपेचा प्रॉब्लेम यायला लागलाय आणि त्याला मेन रिझन आहे तो आपला आहार. म्हणजे अलीकडे बघा आपण गव्हाचा वापर जास्त करायला लागलो आणि गव्हाचे घटक आणि गव्हाशी निगडीत जे प्युरिफाईड जे घटक असतात ते प्युरिफाईड घटक जे असतात ते आपल्या पोटात चाललेत. इव्हन आईच्या आणि ते ऑटोमॅटिकली बाळाच्या पोटात जातं, त्याचे थोडे कंटेंट जातात आणि बाळाला पण आपण जे नको त्या गोष्टी आपण द्यायला लागलोय आणि हौसे खातीर आपण द्यायला लागलोय, बाळ मागायला लागलंय म्हणून द्यायला लागलोय, बाळ रडायला लागलंय म्हणून आपण द्यायला लागलोय. त्याच्यामुळे त्याचे जे इफेक्ट्स होतात त्याच्यामुळे झोप सायकल जे लहान मुलांची आहे ते पण डिस्टर्ब व्हायला लागले. आता झोपेचा कालावधी किती असायला पाहिजे? लहान मुलं साधारणतः 15 ते 17 तास झोपतात आणि आपल्या एजमध्ये साधारणतः 6 ते 8 तास आपलं झोप होणं अपेक्षित आहे. आता बघा, झोपेचं आपण जर का डिटेल्समध्ये जर गेलो, एक्झॅक्टली पहिल्यांदा आपण झोप म्हणजे काय बघायला पाहिजे. आता झोप म्हणजे काय? झोप ना ज्या वेळेला बाळ रडतं, बाळ ज्या वेळेला रडतं, आई बाळाला कुशीत घेते आणि जे हवं ते देते आणि बाळाला शांत करते. मग तिथं नर्चरिंग होतं बाळाचं, फिजिकल, मेंटल आणि सायकोलॉजिकल वरती, म्हणजे शारीरिक, भावनिक आणि मानसिक ह्या तिन्ही लेवलवरती तिथं बाळाचं आईच्या कुशीत पोषण होतं, पाहिजे त्या गोष्टी सगळं मिळतात, म्हणून ते बाळ कधी झोपेला जातं हे कळतच नाही. सेम वे आपलं जे शारीरिक कंडिशन अशी असते, शारीरिक कंडिशन अशी असते जिथे आपल्याला तिन्ही लेवलवरती फिजिकल, मेंटल आणि सायकोलॉजिकल ह्या तिन्ही लेवलवरती आपल्याला विश्रांती मिळणं म्हणजे आपलं झोप. आता ही झोप एक्झॅक्टली सायंटिफिकली बघायचं म्हटलं तर रात्री आपलं फिजिकल लेवलवरती आपण जागे नसतो, पण मानसिक आणि भावनिक लेवलवरती आपण विश्रांती घेत असतो. आता फिजिकल लेवलवरती विश्रांती घेत नाही याचा अर्थ काय? आपलं श्वसनक्रिया चालू असते, आपलं हार्ट चालू असतं, कळत न कळत आपले सेन्सेशन कमी झालेले असतात फक्त, आणि तिथं आपल्याला त्याच्यामुळे मानसिक, शारीरिक, भावनिक ह्या तिन्ही लेवलवरती आपल्याला विश्रांती मिळत असते. आता बघा, झोपेचं आपण खरोखर तीन लेवलवरती आपण स्टडी करावं लागतं. एक सगळ्यात महत्वाचं असतं म्हणजे आपलं मेंदू आणि झोप, आणि दुसरं आपलं खरोखर आपली झोप क्वालिटी व्हायला लागले का.
म्हणजे आपल्याला सकाळी उठल्यानंतर आपल्याला फ्रेश वाटतं का? शरीराला पूर्ण, आता कसं आहे, सकाळी आपण उठल्या उठल्या बॅटरी चार्जिंग लावतो आणि फुल चार्ज झाल्यानंतर बॅटरी आपलं मोबाईल फटकन व्यवस्थित राहतं. सेम आपल्या आतून आपण तेवढं बॅटरी चार्जिंग होऊन उठतंय का, एक त्याच्यावर ते कशावरती डिपेंड आहे, आपल्या क्वालिटी स्लीपवरती आपलं ते सगळ्यात महत्वाचं असतं. आणि मगाशी सगळ्यात महत्वाचं आपलं मेंदूमध्ये होणारा केमिकल लोचा, ह्या तीन गोष्टीवरती आपल्याला खूप महत्वाचं आहे. आता कालच बघा, का माझ्याकडे एक पेशंट आला होता, झोप लागत नाही आहे सर म्हणून. किती hardly age 42, hardly age 42 sir, 5 ते 6 दिवस मला झोपच लागलेली नाही. आणि परवा दिवशी मी त्यांना 0.5 mg SRची त्यांना मी गोळी दिली होती. काल परत आले होते ते की मला पाहिजे त्या पद्धतीने झोपच लागली नाही सर. म्हणजे आपण गोळी खाऊन सुद्धा अलीकडे झोप येत नाही आहे आणि सगळ्या गोष्टी आपण विकत घेऊ शकतो, झोप आणि हेल्थ आपण विकत घेऊ शकत नाही. आजारी पडल्यानंतर पैसे देऊन रिपेअर होणं वेगळं, पण इंटॅक्ट औषध न खाता प्रॉपर आपण फिटनेसमध्ये असणं हा जो आहे ते असणं गोष्ट वेगळी आहे. इव्हन कारण एक सिम्पल एक्झाम्पल देतो मी तुम्हाला, मायकल जॅक्सन जे सगळ्या गोष्टी विकत घेऊ शकत होता. मायकल जॅक्सन जगातली कुठलीही गोष्ट असू दे ते पैशाने विकत घेऊ शकत होता, पण तो झोपेच्या अभावी त्याच्या झालेल्या केमिकल लोच्यामुळे मेंदूची क्षमता त्याची कमी झाली आणि मेंदूची क्षमता कमी होत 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 गोळ्यांच्या साईड इफेक्टमुळे मेंदू एक वेळ अशी आली तिथे पुढे त्याची कार्यक्षमता वाढलीच नाही आणि त्याला एक प्रकारचं ऑटो इम्युन डिसीज झाला. आता ऑटो इम्युन डिसीज म्हणजे काय, आपल्या चांगल्या पेशी आपल्या चांगल्या पेशींनाच खायला चालू करतात आणि त्याचं ब्रेन डेड झाला, त्याच्यावरती रिसर्च आहे आणि त्याचं ब्रेन डेड झाल्यामुळे त्याचं मृत्यू पावलं. आपण काय म्हणतो त्याचं म्हणजे त्याच्या मृत्यूनंतर बरेच अझम्पशन्स आल्या होत्या, अशामुळे झालं तशामुळे झालं, पण त्याच्या ज्या मेंदूवरती रिसर्च केल्यानंतर असं कळालं की स्लीप डिप्रायव्हेशन म्हणजे झोपेचा अभाव आणि त्याच्यामुळे झोपेच्या अभावामुळे झालेलं ऑटो इम्युन डिसीज त्याच्या चांगल्या पेशी त्याच्या ब्रेन सेल्सना चांगल्या पेशींना खायला चालू झालं आणि त्याचा एक लेवल अशी आली की त्याचं ब्रेन डेथ झाला आणि त्याच्यामुळे त्याचं मृत्यू झाला. याच्या असं जे आहे हे झोपेचं एवढं प्रचंड प्रचंड महत्व आहे. आता आपण ना बरेच लोक आपण आयडियल हेल्थसाठी आपण ह्या आपल्या शतायुषी फॅमिलीमध्ये आपण आलेलो आहोत. त्या आयडियल हेल्थमध्ये सगळ्यात मोठा जो रोल असतो तो झोपेचा असतो. आता बघा, झोप न येण्याचे वेगवेगळे वैयक्तिक कारण असू शकतात.
त्यातल्या त्यात एक इन जनरलची कारण आहेत त्याच्याबद्दल पहिल्यांदा आपण चर्चा करू आणि त्याच्याबद्दल चर्चा केल्यानंतर आपण त्याच्यावरती आपण कसं इझिली, आता बघा झोप लागत नाही म्हणून आपण त्याच्यावरती उपाय करतो, पण नेमकं झोप का लागत नाही आणि त्याच्यावरती आपण जर काम केलं तर आपलं झोपेची क्वालिटी सुधारू शकते का, त्याच्याबद्दल आपण पहिल्यांदा चर्चा करू. सगळ्यात महत्वाचं म्हणतं काय, मी मगाशी बोललो ना, कारण ही व्यक्ती परत्वे वेगवेगळे असतात. आता त्यातल्या त्यात सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे नियमित झोपण्याचा अभाव. आता नियमित झोपण्याचा म्हणजे आपल्याला एक ना शेड्यूल लागतो, एक शेड्यूल लागतो. आता बघा, सकाळी उठल्या उठल्या आपल्याला थोडीशी भूक लागते, आपण ब्रेकफास्ट घेतो. एक ठराविक वेळ असते की त्या आपल्याला दुपारच्या वेळेला तो टाइम असतो, त्यावेळेला आपल्याला भूक लागते, आपण जेवतो. सेम संध्याकाळी पण आपलं एक आपलं बॉडी क्लॉक जी असते ते बॉडी क्लॉक कुठे ना कुठेतरी आपल्या नेचरशी तो निगडीत आहे आणि त्या नेचरशी निगडीत असण्याचा आपण तो सायकल ब्रेक करतो आणि आपल्या झोपेचं पण ना सेम पॅटर्न आहे, झोपायचं आणि उठायचं हा जर का आपण जो एक त्याच्यामधला जो समन्वय जर आपण बिघडवला, बॅलन्स जर आपलं बिघडवला, आणि आता मॅक्झिमम आता पलीकडे बघा शिफ्ट ड्युटीज आहेत, हा जे ओव्हरसीज काम करतात, ओव्हरसीजचे टास्क घेतात, त्यांना रात्री जागावं लागतं आणि तिथे त्यांचा जो झोपेचा जो सायकल आहे तो डिस्टर्ब होतो. हा one of the main reason आहे अलीकडे, कारण आपलं धावतं जग आणि त्याच्याप्रमाणे आपल्याला स्वतःला आपण बॉडीला त्याप्रमाणे ऍडजस्ट करायला जातो आणि बॉडी हळूहळू ह्या गोष्टीला ऍडजस्ट होतं, पण जे नॅचरल व्हायला पाहिजे ते होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं, झोप आपलं डिस्टर्ब होतो. त्याच्यानंतर बघा स्क्रीन टाइम सगळ्यात महत्वाचा. आता जो आहे आपण मोबाईलच्या रात्री आपण झोप येत नाही पण आपण मोबाईल घेऊन बसतो, तर जो स्क्रीनचा जो लाईट असतो ना, त्या लाईटमुळे ते आपल्याला मेंदूला तो माहिती नाही आहे की तो नॅचरल लाईट आहे का आर्टिफिशियल लाईट आहे. त्यामुळे झोपेसाठी जे आवश्यक असणारं जे एक हॉर्मोन असतं, ते हॉर्मोन मेलॅटोनिन म्हणून हॉर्मोन असतं, ते नॅचरली जे स्त्रवण झाल्यानंतर आपल्याला झोपेचं सेन्सेशन यायला चालू होत आहे. आणि ज्या वेळेला झोप येण्यासाठी जे मेलॅटोनिन हॉर्मोन आपल्या ब्लड स्ट्रीम मध्ये यायला लागतं, ते नॅचरली ज्या क्वांटिटीमध्ये ज्या क्वालिटीमध्ये यायला पाहिजे ते येत नाही आणि पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला झोप येत नाही. त्याच्यामुळे बघा ऑफकोर्स व्यायामाचा अभाव, म्हणजे आपली जी फिजिकल ऍक्टिव्हिटी कमी झालं त्या पद्धतीने आपल्या शरीराला थकान होत नाही आणि ज्यावेळेला थकान होत नाही त्यावेळेला ज्या पद्धतीने ज्या क्वालिटीमध्ये आपल्याला सर्व हॉर्मोन्स यायला पाहिजे ते येत नाहीत आणि त्याच्यामुळे आपल्याला झोपेचा प्रॉब्लेम 100% येतं.
ऑफकोर्स आताचा जो मी म्हटलो ना, आपलं जो आपलं लाईफस्टाईल झालंय, सगळ्यात महत्त्वाचं जो लाईफस्टाईल त्याच्यामध्ये जे आहे ते आपलं तो 100% आपला जो ताणतणाव, डिप्रेशन, अँझायटी ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपलं मन ज्या पद्धतीनं रिलॅक्स व्हायला पाहिजे ते रिलॅक्सेशन मिळत नाही आणि झोपेचे प्रॉब्लेम 100% येतात. ऑफकोर्स आता ह्या म्हटलो ना, आता आपण ज्या गोष्टीकडे यायला लागलो तो हॉर्मोनल डिस्टर्बन्स आहे, त्यातल्या त्यात महिलांच्या मध्ये येणारा तो मेनोपॉज आहे. बऱ्यापैकी आपले हॉर्मोनल डिस्टर्बन्स असतात ज्याच्यामुळे आपल्याला ज्या नॉर्मल टाइमला ज्या वेळेला ज्या गोष्टींचं स्त्रवण व्हायला पाहिजे ते होत नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला झोपेला जे एक प्रकारचं आपल्याला ते स्टिम्युलेशन यावं लागतं ते येत नाही आणि आपल्याला झोप यायला अडथळा 100% होतो. Age is another factor. आता बघा, लहान मुलं किती तास झोपतात म्हटलं मी, 15 ते 17 तास झोपतात आणि जसं जसं वय वाढतं तसं तसं आपलं झोपेचं जो कालावधी असते कमी असते आणि आपल्या एजला 6 to 8 hours करतं आहे. पण जसं जसं वय वाढतं, ओल्ड एज जसं जसं येतं तसं तसं आपलं झोप कालावधीही कमी येते, कारण तो मेलॅटोनिन जे आपल्याला नॅचरल जे लागतं आपल्याला झोपेसाठी त्याचं हळूहळू हळू आपण त्याच्यावरती जर काम केलं नाही त्याच्यामुळे आपल्याला हळूहळू आपल्याला ते कमी येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अलीकडे आपली आहार पद्धतीनं प्रचंड प्रमाणात चेंज झाले. आपण रोज आपल्या कालावरती सांगायलाच कॉलवरती आपण सांगायलाच लागलोय की झोप जे आहे, सॉरी आहार जे आहे, आहारामध्ये ज्या आपल्या शरीराला गरज असणारे सर्व जे घटक आहेत, मग त्यात विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, अँटीऑक्सिडंट्स आहेत, वेगवेगळे मेटल्स आहेत, हे जे आहेत ना, म्हणजे मेटल्स म्हणजे काय, सेलेनियम आहे, मॅग्नेशियम आहे, ह्या सिरोटोनिनच्या ह्या ज्या नॅचरल स्रवण करण्यासाठी जे हॉर्मोनल प्रिपरेशनसाठी हे सगळं रॉ मटेरियल आहे ना, हे आपल्या आहारातनं आपल्याला मिळत नाही. त्यालाच आपण काय म्हणतो, आहारात असणाऱ्या न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज. आणि जबरदस्त माझा जो आहार आहे, जे माझं ब्रेकफास्ट आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी माझ्या भरून निघतात आणि ज्या स्त्रवण होण्यासाठी जे नॅचरल जे घटक लागतात आणि त्यातल्या त्यात प्रोटीनचं कमतरता. पण माझ्या ह्या सकाळच्या आहारात, संध्याकाळच्या आहारात माझा जो प्रोटीन ह्या सगळ्या गोष्टींचं भरून काढणार आहे, त्याच्यामुळे माझी झोप व्यवस्थित आहे. आता बघा, ही आहे कारण आणि त्याच्यामुळे शरीरात काय काय होतं. सगळ्यात महत्वाचं hormonal इम्बॅलन्स. आता मी hormonal imbalance झाल्यानंतर जे नॅचरल घटक येणारच नाही ना, काही जे नॅचरल घटक जे येत नाहीये त्याच्यामुळे माझं 100% झोपेचा अभाव असणारच आहे.
कारण तिथे सगळ्या गोष्टी होतात. हे झालेल्या सगळे कारणामुळे, इम्बॅलन्स झाल्यामुळे झोपेला टायमिंग नाही, उठायला टायमिंग नाही आणि त्याच्यामुळे जे शरीर रिपेअर व्हायला पाहिजे ते होत नाही आणि आपण आजारांना 100% आमंत्रण द्यायला चालू करतो. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं होतं म्हणजे की ज्या वेळेला आपली झोप होत नाही, आपली भूक वाढते. कारण लेप्टिन आणि घ्रेलिन ही दोन हॉर्मोन अशी आहेत जे आपल्याला खायचं किती आणि थांबवायचं कधी ह्याच्यावरती ते दोन्ही काम करत असतात. आणि नेमकं त्यावेळेला काय होतं, ह्या दोन्हीचं ज्यावेळेस बॅलन्स बिघडतं, ऑटोमॅटिकली बाकीच्या सगळ्या गोष्टींचं पण बिघडतं आणि आपल्याला झोपेमध्ये ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत ते होत नाही आणि हळूहळू आपलं आरोग्य बिघडायला चालू होतं. आणि त्याच्यानंतर काय होतं, आपलं फूड चॉईसेस पण बिघडायला होतात बरं का. ज्या फूड चॉईसेस आणि युजली बघा, आपण ज्यावेळेला आपली झोप होते आपण आणि त्यावेळेला आपलं ज्या गोष्टी आपण खायला पाहिजे ते न खाता आपण जिभेचं टेस्ट बघत असतो. जिभेचं टेस्ट बघून गरजेपेक्षा जास्त पण खातो आणि नको त्या गोष्टी खातो. आणि त्यावेळेला काय होतं, ज्या गोष्टी खरोखर नॅचरली शरीरामध्ये तयार व्हायला पाहिजे ते होत नाहीत आणि नको त्या गोष्टीकडे आपण खातो आणि वेगवेगळ्या आजारांना, आणि ऑटोमॅटिकली आपलं शरीराचं जे कल असतं फॅट कलेक्ट करण्याचं तो वाढतो आणि तिथे of course heart diseases plus diabetes, thyroid ह्या सगळ्या गोष्टींना, हा बरेच गोष्टी आहेत, लाईफस्टाईल डिसिजेस जे आहेत त्या गोष्टींना आपण आमंत्रण देतो. कारण आपले तिथं फूड चॉईसेस बदलतात. फूड चॉईसेस बदलले की आपलं ऑटोमॅटिकली शरीर फॅट कलेक्शनला चालू करतं आणि त्याच्यामुळे नको त्या गोष्टीकडे आपलं कल जातो आणि आरोग्य हळूहळू हळू आपलं बिघडत जातं. कारण मेनली आपल्याला ज्या गोष्टी होतात, आपलं ओबेसिटी वाढायला लागतं. ज्यावेळेला ओबेसिटी वाढते ते आपलं पोटाची चरबीवरती आपली जास्त नियंत्रण राहत नाही आणि पोटाची चरबी वाढायला लागतं. आणि पोटाची चरबी हे वाढल्यानंतर आपल्या कॉलवरती काय काय होतंय सगळ्या गोष्टीचं आणि आपल्याला माहिती देत असतं. आणि विजरल फॅट म्हणजे पोटावरची चरबी आपल्या तुम्हाला आज जे कॉलवरती ज्यांनी बोलवलं ना त्यांच्याकडे एक वेगळं मशीन आहे. त्या मशीनवरती तुमचं पोटावरची चरबी किती आहे तुम्हाला फ्रीमध्ये मापून दिलं जातं आणि त्याचे काय इफेक्ट असतात आणि ते आपण कसं कव्हर करू शकतोय ह्या सगळ्या गोष्टीचं तिथे तुम्हाला 100% फ्रीमध्ये तो मार्गदर्शन तुम्हाला देणार आहे आज ज्याने तुम्हाला आज कॉलवरती इथे बोलवलंय. तर त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं जे आहे आपलं मेटाबॉलिझम. मेटाबॉलिझम म्हणजे काय? आता बघा, मी बोलायला लागलोय, सकाळी उठलोय, रात्री झोपलोय, ह्याला एक वेगळ्या प्रकारची एनर्जी लागते आणि ही जी एनर्जी असते आपल्या पेशी लेवलला एनर्जी निर्माण होत असते आपल्या जेवणातून, पाण्यातून आणि ऑक्सिजनमधनं. आपण काय म्हणतो, आपल्याला दिवसभर एनर्जी जास्त लागते. नो, रात्री एनर्जी जास्त लागते. जर का मला 100 एनर्जी लागत असेल, दिवसभरात आपलं शरीर जास्तीत जास्त 30 ते 35% वापरते आणि बाकीचे जे एनर्जी असते जवळजवळ 65 ते 70% ते रात्रीच्या झोपेत आपल्याला लागत असतं. कारण रात्रीच्या झोपेत आपलं शरीर पूर्ण रिपेअर होत असते. मी बघा सुरुवातीला काय म्हटलं, जसं आईच्या कुशीत बाळाला सगळ्या गोष्टी मिळतात, आपल्या शरीराला रात्रीच्या झोपेत ह्या सगळ्या गोष्टी मिळत असतात आणि पेशी टू पेशी रिपेअर करण्याचं काम रात्रीच्या झोपेत होत असतं. त्यामुळे मॅक्झिमम एनर्जी शरीर रात्रीच्या झोपेत वापरत असतं आणि झोप जर का आपलं जर का व्यवस्थित नसेल, ही एनर्जी प्रॉपर वापरलं जात नाही आणि शरीर आपलं रिपेअर होत नाही. आणि आपण ज्या गोष्टीला आपण ह्या हेल्थ मॅरेथॉनसाठी आलोय, आयडियल हेल्थसाठी जी आलोय, त्या गोष्टी आपल्याला साध्य होऊ शकत नाहीत, कारण आपलं झोपेचं डिस्टर्बन्स आहे. त्याच्यानंतर बघा, हा सगळ्यात महत्वाचं आहे, आपण खाल्ल्यानंतर जे आपल्या शरीराला काय मिळतंय म्हटलो, ते चयापचय. आणि चयापचयाच्या माध्यमातून आपलं काय होत असतं, आपलं बॉडीमध्ये एनर्जी निर्माण होत असते. प्रत्येक अन्न घटकाला का वेगवेगळ्या एनर्जीचं त्याचं स्रोत आहे. आता बघा, आपण पीठ पडणाऱ्या पदार्थांना ज्याला आपण कार्बोहायड्रेट्स म्हणतो त्याला 4 कॅलरीज आहेत. प्रोटीन त्याला आपण 4 कॅलरीज आहेत. फॅट जे आहे त्याला 9 कॅलरीज आहेत. ह्या सर्व घटकांची आपल्याला शरीराला प्रत्येक पेशीला गरज असते. पण ज्यावेळेला आपण जेवतो त्याच्या पोटात गेल्यानंतर त्याचं प्रॉपर एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होणं गरजेचं असतं. हा प्रॉपर एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होण्याला त्याला आपण ऑक्सिडेशन म्हणतो आणि हे ऑक्सिडेशन आपल्या पेशीमध्ये ऊर्जा घर असतं. पेशीमध्ये एक पॉवर हाऊस असते, त्याला आपण ऊर्जा घर म्हणतो, त्याला आपण मायटोकॉन्ड्रिया म्हटलं जातं. ते आपल्या आहारातून, आपल्या एक्सरसाइजमधनं, आपल्या प्रॉपर लाईफस्टाईलमधनं ते प्रॉपर एनर्जी कन्व्हर्जन आपल्या पेशी लेवलला होत असते. म्हणून आपलं खाल्लेलं जे अन्न ते प्रॉपर एनर्जीमध्ये जर कन्व्हर्जन जर झालं, ते फॅटमध्ये कन्व्हर्ट होत नाही. ज्यावेळी फॅटमध्ये कन्व्हर्ट होत नाही, आपलं शरीर हळूहळू हळूहळू नॉर्मलला यायला लागतं. मग हे फॅट ऑक्सिडेशनचं one of the main part ते आपल्या झोपेवरती अवलंबून असतं. म्हणून आपण फिटनेसमध्ये येण्यासाठी प्रॉपर आहार, प्रॉपर झोप आणि प्रॉपर एक्सरसाइज हे आणि ह्या सगळ्या गोष्टीचं ज्यावेळेला बॅलन्स होतो त्यावेळेला आपण नॉर्मल म्हणतो. आपण वेट लॉस मॅरेथॉन म्हटले, तो वेट लॉस मॅरेथॉन हे फक्त आपल्याला एक सांगण्यासाठी आहे, पण that is ideal health marathon. हा आयडियल हेल्थ मॅरेथॉन म्हणजे आता झोप ज्यांना व्यवस्थित लागतं, ऑर अदरवाईज आयडियलला आपण आलोय आणि आपलं झोप व्यवस्थित नाहीये, परत आपण रिव्हर्ट होऊ शकतोय slowly slowly slowly. If at all आपण सगळ्या गोष्टी आपण ज्या आयडियलला येण्यासाठी आपण फॉलो केले त्या फॉलो केलो नाही तर, कारण तिथं झोपेचाही रोल तिथं बऱ्याच गोष्टी. मला आधीपासून आता झोप लागत नव्हती, पूर्वीपेक्षा मला आता झोपेचं जे क्वालिटी आहे सुधारलेलं आहे. हे जे आपण सांगतो ना, त्याच्यासाठी हे फॅट मेटाबॉलिझम, हॉर्मोनल बॅलन्स, परत आपल्या ह्या ज्या गोष्टी आहेत ना, फूड चॉईसेस आणि मेटाबॉलिझम म्हणजे शरीराचं चयापचयाची ताकद, ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोल कधी होतं, हे बॅलन्स कधी होतं, आपली झोप व्यवस्थित असेल तर. तर ज्यावेळेला झोप व्यवस्थित असण्यासाठी थोडंसं आपण त्या लाईफस्टाईलवरती आपण जर प्रॉपर केलो, आता एकदम सिम्पल टिप्स आहेत. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आपलं स्लीप सायकल प्रॉपर करणं. स्लीप सायकल प्रॉपर करणे म्हणजे काय, आपण झोपेची वेळ आणि उठायची वेळ हे हळूहळू हळूहळू आपण प्रॉपर त्या सायकलला आणणं महत्त्वाचं असतं. त्याच्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं ॲक्टिव्ह लाईफस्टाईल. मग आपण योगा करा, वॉकिंग करा, एक्सरसाइज करा. सकाळचं मॉर्निंग आपलं जबरदस्त वर्कआउट आहे, जिथे आपल्याकडं घाम काढलं जातं अशा एवढ्या थंडीमध्ये पण. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपलं जे आहे स्ट्रेस लेवल कमी होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्या ह्या मॉर्निंग फ्युएल स्टेशनवरती आणि तुमचा कोच तुमचा स्ट्रेस लेवल कमी करण्यासाठी 100% मदत करतो. आणि एन्व्हायरमेंट जे मंद लाईट असणं, प्रॉपर तिथं जे आपल्या शरीराला जो बॉडी टेम्परेचर जे लागतं तो ॲटमॉस्फिअर असणं, चिंतापासून आपण लांब असणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी जे म्हटलं ना, न्यूट्रिशनल डेफिशियन्सी. न्यूट्रिशनल डेफिशियन्सी आपण जे भरून काढायला लागलो, प्रत्येक पेशींना जे लागतंय ते सर द्यायला लागलो तर 100% आपण हळूहळू आपल्याला झोप यायला लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर का झोप जर नाही झाली तर काय काय होऊ शकतं त्याच्याकडे आपण थोडंसं आपण बघू. कारण एक तर आपलं लाईफस्टाईल चुकीचं येतो, आपण लेझी बनतो. आपण लेझी बनतो. लेझी बनण्या म्हणजे काय असतं, आता समजा मला जे रिॲक्शन टाइम पाहिजे, आता समजा मी पडायला लागलोय आणि तिथं माझं मेंदूवरती कंट्रोल नाहीये, तिथे मी इझिली पडू शकतो, टंबल होऊ शकतो. आता बघा, जे मॅक्झिमम ऍक्सिडेंट होतात, जे रात्रीच्या ड्रायव्हिंगमध्ये असतात ना, ते मॅक्झिमम ऍक्सिडेंट होतात, ते तो मेंदू आणि मनाचा जो तिथला जो रिॲक्शन टाइम असतो तो बिघडलेला असतो, ते रिफ्लेक्सेस कमी होतात, त्याच्यामुळे ऍक्सिडेंट होतात. त्याच्यानंतर आपण लोनली म्हणजे अकेलापण आपण महसूस करू शकतो. त्याच्यानंतर डिप्रेशन, अँझायटी ह्या सगळ्या गोष्टी येऊ शकतात. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, आपलं स्नायूंची जी जर ताकद वाढायचं असेल तर झोपेमध्येच वाढतात आपलं. आणि हे जे झोपेमध्ये जर का आपलं जर प्रॉपर जर का आपण होत असेल तर आपल्याला स्नायूंची ताकद वाढते. आणि ऑफकोर्स अलीकडे बघा, यंग लोकांच्या मध्ये पूर्वी ना इन्फर्टिलिटी क्लिनिक्स एवढ्या नव्हत्या. इन्फर्टिलिटी क्लिनिक्स एवढ्या नव्हत्या म्हणजे काय, मुलं होत नाहीत म्हणून अलीकडे खूप अलीकडे पडलेत.
क्लिनिक्स वाढले, हॉस्पिटल्स वाढले. म्हणजे आपण जे हॉर्मोनल ज्यावेळेला इम्बॅलन्स होतो, इम्पॅक्ट जो होतो ना, टोटली फिजिकल, मेंटल, सायकोलॉजिकल ह्या सर्व लेवल्सवरती होतो. आणि त्याच्याशी रिलेटेड आपल्यामध्ये ज्या ज्या गोष्टी यायला पाहिजे, मग लहान मूल असू दे, यंग असू दे, ओल्ड एज असू दे, ह्या सर्व स्तरावरती हा झोपेचा एवढा इम्पॅक्ट होतो. आणि सगळ्यात महत्वाचं, हा माझा जो फ्युएल आहे, हा ऑफकोर्स हा माझा एनर्जी ड्रिंक आहे, पण एनर्जी ड्रिंक ज्या वेळेला घ्यायचं त्याच वेळेला घ्यायचं आहे. आणि ह्याच्यानंतरचा जो माझा जो न्यूट्रिशनल डेफिशियन्सी भरून काढणारा माझा जो आहार आहे, ब्रेकफास्ट आहे, संध्याकाळचा जो माझं डिनर आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पेशी लेवलला त्याला नेऊन ज्या वेळेला जातात, कारण हा पेशीजन्य आहार आहे, त्यामुळे हॉर्मोनल बॅलन्स ज्या वेळेला व्हायला पाहिजे त्यावेळेला आपलं प्रत्येक पेशी रिपेअर होतो, त्या झोपेमध्ये होतो. आणि नॅचरल झोप येण्यासाठी ज्या गोष्टी आहेत आपल्याकडे, सगळ्यात महत्वाचा आहे तो योग निद्रा, जे दादा घेतात प्रत्येक बुधवारी. तिथे संकल्प केला, करून बसलं, आपले झोपेचे जो नॅचरल टेक्निक आहे त्याच्यावरती आपण काम करायला लागलो तर झोप आपला क्वालिटी होऊ शकतं. आणि क्वालिटी झोप झाल्यानंतर ऑटोमॅटिकली आपलं शरीर हळूहळू हळू, हा एक दिवसात येणार नाहीये, ग्रॅज्युअली आपली झोप, आज मी योग निद्रा केलं, आज लगेच मी न्यूट्रिशन घेतलं, होणार नाहीये. हळूहळू ज्यावेळेला आपण 21 दिवस प्रॅक्टिस करू, शरीराला ते सवय पडते आणि शरीराला सवय पडून हळूहळू हळूहळू आपल्याला नॅचरल येऊ शकतं. कारण एक सेकंदामध्ये जो रेस हरतो ना, त्याला कळतं त्या रेसचं महत्व. एक मिनिटामध्ये ज्याचं प्लेन चुकतं, त्या प्लेन त्या टायमिंगचं त्यावेळेला त्याचं महत्व कळते. आणि एक सेकंदामध्ये कळतं का? कारण त्यांची तेवढ्या वर्षाची मेहनत ती वाया गेलेली असते. वनिताताईंना विचारा, जी व्यक्ती 37 वर्ष झोपली नव्हती, जी व्यक्ती 37 वर्ष झोपली नव्हती, आता 10 वाजता ते पेंगायला चालू करतात, त्या व्यक्तीला त्या झोपेचं महत्व आहे. म्हणून आपण जर का आपल्या झोपेवरती नॅचरल जर काम करायचं तर ते खूप शक्य आहे. आणि ते कसं करायचं ह्या मॉर्निंग फ्युएल स्टेशनवरती, हे तुम्हाला इझिली तुमचा कोच तुम्हाला सांगतो.